ओम नमः शिवाय. ईश्वराचे महाबळ महाबळेश्वर. Shirish Patwardhan सविनय सादर. 19 एप्रिल 2024, आहारानुभव भाग चौथा. या भागामध्ये आपण प्रसन्न चित्ताने ह्या भागावर जोर देऊ. नंतरच्या भागामध्ये सावकाश खाणार आणि शेवटी पोट भरायच्या आधी थांबणार, अशी आपली क्रमवारी असेल. प्रसन्नता ही एक वृत्ती नसून एक स्थिती आहे. उशीर झाला तरी मन चलबिचल होत नाही. वेळेत काम झालं तरीसुद्धा मनाची स्थिरता ढळत नाही आणि अपेक्षेपेक्षा कमी वेळात काम झालं तरीसुद्धा मनाचा समतोल तसाच राहतो. या स्थितीपर्यंत जाण्यासाठी ही क्रमवारी आपण लक्षात घ्या. सर्वप्रथम संयम, संयमानंतर स्थिर बुद्धी, स्थिर बुद्धीनंतर सद्भावना, सद्भावनेनंतर शांती. ही शांती चित्ताची असते आणि मग प्रसन्नता. परत एकदा क्रम सांगतो. संयम, स्थिर बुद्धी, सद्भावना, शांती आणि प्रसन्नता. संयम अंगी बाणवण्यासाठी आठवड्यातून एक दिवस तरी कसला तरी उपास करा. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये आणि एरवीसुद्धा मी सर्वांना आठवड्यातून एक दिवस मीठ वर्ज्य करण्याचा सल्ला देतो. ही संयम अंगी बाणवण्याची पहिली पायरी आहे. या अनुषंगाने आपण इतर क्षेत्रात सुद्धा संयम हळूहळू विकसित करू शकणार. आणि दुसरा साधा उपाय म्हणजे एकाच्या ऐवजी 2 वेळा स्नान करा, कारण स्नान केल्याने प्रसन्नता वाढते. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय.